नमस्कार, मी वासुदेव विष्णू माधव, परवा पंचायत समिती, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या या पक्षातून मला निवडणुकीला तिकीट दिलेली आहे आणि ए बी फॉर्म पण दिलेला आहे आणि लोकांच्या आग्रहास्तव ही मी उमेदवारी स्वीकारलेली आहे. आणि माझ्याबरोबर अनेक कार्यकर्ते, जुने कार्यकर्ते हा आज माझ्याबरोबर असून चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळतो आहे. लोकांच्या आग्रहास्तव ही शिवसेना एकोणीसशे सत्त्याऐंशी सालामध्ये मी परवा पंचक्रोशीमध्ये स्थापन केली. त्यावेळापासून आजच्या तारखेपर्यंत मी एकनिष्ठ राहिलो, जनतेबरोबर राहिलो, पक्षाबरोबर राहिलो. पक्षामध्ये आले किती, गेले किती, परंतु ही शिवसेना ही तशीच राहावी ह्यासाठी लोकांच्या आग्रहास्तव मी आजच्या ह्या निवडणुकीमध्ये सहभागी झालो आहे. स अनेक कार्यकर्त्यांनी मला भरघोस अगदी सपोर्ट केलेला आहे, पाठिंबा दिलेला आहे. त्या पाठिंब्यावरती आज आम्ही ज्या ज्या गावामध्ये फिरतो आहे परवा पंचक्रोशीमध्ये, त्या त्या ठिकाणी एवढा आम्हाला साथ मिळते की सगळे लोक सांगतात की तुम पक्ष बाळासाहेब पक्ष बाळासाहेबांनी पक्ष जो स्थापन केला त्या पक्षामध्ये अनेक लोक येऊन गेले, पण माधव तुम्ही पक्ष सोडलेला नाही आहे. त्यामुळे आज आम्ही तुमच्यासोबत आहोत, तुम्हाला कधीही आम्ही अंतर देणार नाही. आणि शिवसेना हीच गावाचा विकास करू शकते, जनतेपर्यंत पोचू शकते. आज आमचे कार्यकर्ते जनतेच्या घराघरापर्यंत जाऊन प्रचार करतायत. भोगेपर्यंत आजपर्यंत प्रचार आमचा झालेला आहे. एक थोडासाच भाग शिल्लक राहिलेला आहे, तो भाग आम्ही एक दोन तीन दिवसामध्ये पूर्ण करणार आहोत. आम्ही धनशक्तीच्या समोर कुछ काही कामाचे नाही आहोत, पण आम्हाला जनशक्ती आमच्याजवळ भरपूर आहे आणि जनशक्तीच्या जीवावरती आज आम्ही ही निवडणूक लढवत आहोत. आणि ह्या निवडणुकीमध्ये नक्कीच अगदी आमचे तिन्ही उमेदवार, जिल्हा परिषद आणि मापण पंचायत समिती, हे तिन्ही उमेदवार म्हणजे भरघोस मतांनी निवडून येणार यात शंकाच नाही. आणि लोकांनी असा आशीर्वाद दिलेला आहे की तुम्ही मागे वळून बघू नका, पुढे पुढे चालत राहा, यापुढे सुद्धा तुम्ही असेच कामं करत राहा. वय जरी झाला तुमचा तरी तुम्ही मागे बघू नका. तुमची चालण्याची आणि करण्याची कॅपॅसिटी पद पद्धत वेगळी आहे आणि जनतेला न्याय देण्याचं काम ही शिवसेनाच करेल असा लोकांचं मत असल्यामुळे आणि लोकांची भावना असल्यामुळे आम्ही कुठेही कमी पडणार नाही आहोत. फक्त आम्ही पैशाने कमी पडणार यात शंकाच नाही आहे. पण परंतु आमच्यासमोरचे किती बल्लाढ्य असले आणि त्याने आम्ही आम्हाला किती जरी धमक्या वगैरे मिळाल्या तरी आम्ही पळून जाणार नाही आहोत. आणि बाळासाहेबांची शिवसेना शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही बाळासाहेबांची शिवसेना जिवंत ठेवणार आहोत.